राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी उमेश पाटील यांची निवड करण्यात आली आहे. विशेष म्हणजे उमेश पाटील यांनी विधानसभा निवडणुकीत अजित पवारांचा उमेदवार पाडण्यासाठी उघड प्रचार केला होता आणि अजित पवारांचे मोहोळचे उमेदवार यशवंत माने यांचा देखील पराभव झाला होता. असं असताना देखील अजित पवारांनी उमेश पाटलांवर विश्वास दाखवला आहे. यामुळे चर्चांना ऊत आला आहे. आज उमेश पाटील यांच्या समर्थकांनी मोठा जल्लोष करत आनंद साजरा केला. दुसरीकडे त्यांच्या कट्टर विरोधक मानल्या जाणाऱ्या राजन पाटील यांच्या गटाकडून उमेश पाटलांचे नाव न घेता सोशल मीडियावर टीकास्त्र सोडलं जात आहे. शेंगदाणा उड्या मारूनही बदाम होत नाही अशा प्रकारच्या पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यात लोकनेते परिवार या टॅगलाईनसह राजन पाटलांचा फोटो वापरण्यात आला आहे. विशेष म्हणजे या पोस्टमध्ये त्यांचा राज्यमंत्री असा उल्लेख करत आपली ताकद अधोरेखित करण्यात आली आहे. आता या सोशल मीडियावरील पोस्टला उमेश पाटील समर्थकांकडून काय प्रत्युत्तर दिलं जाईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. दोघांचं हे शाब्दिक युद्ध थांबून ते पक्षाच्या कामात एकत्र येतात की संघर्ष अधिक तीव्र होतो हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.